नमस्कार, Naman Foods and Travels Daily Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत methi matar malai recipe. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. रेसिपीसाठी आपल्याला लागणारे मेथी, वाटाणा म्हणजेच मटार, मगजबी, बदाम, काजू, कस्तुरी मेथी, हिंग, हळद, गोडा मसाला, धणे पावडर, जिरे पावडर, काळी मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून साखर. वाटणासाठी लागणारे आपल्याला कांदा, आलं, लसूण, मिरची, दही, एक वाटी दही घेतले, क्रीम घेतली, इथे आपली घरातली साई फेटून घेतलेली आहे मी, दूध घेतलंय अर्धी वाटी आणि बटर. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. गॅसवर मी कढई तापायला घेतली ठेवली आहे. यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. साधारणतः दोन पळी तेल घातले मी इथे. बऱ्यापैकी आपलं तेल तापल्या तापलेलं आहे. यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. तेलात कांदा थोडासा परतून घेणार आहे, लाल नाही करणार आहे. साधारणतः मी इथं एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, खूप मोठा नाही घेतलेला, मोठ्याला थोडासा कमी असा लहान. इकडे कांदा आपला भाजस तोपर्यंत मी एका पातेल्यात वाटाणा घातलेला आहे. यामध्ये थोडं पाणी घातले आणि चिमूटभर साखर. हे मी छान उकळून घेणार आहे आता वाटाणा हा. बऱ्यापैकी आपला कांदा भाजून झालेला आहे. तर यात मी बदाम, काजू आणि मगजबी हे सुद्धा भाजून घेणार आहोत.
बऱ्यापैकी आपला कांदा भाजत आलेला आहे. याच्यात मी लसूण, आलं आणि मिरची टाकून घेणार आहे. मिरची तुम्ही टाका टाकायची असेल तर टाका, मिरची ऑप्शनल आहे, पण भाजी खूप गोड पण छान नाही लागत. म्हणून मी मिरचीचे देठं काढून एक तीन ते चार मिरची टाकून घेते. जर तुम्हाला मिरची नसेल टाकायची, तुम्हाला गोडच हवी असेल तर मग मिरची नाही टाकली तरी चालेल. छान असं पुन्हा एक सगळं पाच मिनटं भाजून घेणार आहे मी. हे मी बारीक गॅसवर भाजून घेते. आपला कांद्याचा रंग थोडासा बदलला, गॅस बंद करून घेणार आहे मी. गार झाला की याची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता आपली ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. कांदा, आलं, लसूण, मिरची, काजू, बदाम आणि मगजबी याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण भाजी टाकणार आहोत. मी इथं दोन टेबलस्पून बटर टाकून घेणार आहे. बटर टाकलेलं आहे. बटर मेल्ट होत आहे आपलं. बटर मेल्ट झालं की मी यामध्ये मेथी टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी मेथी टाकून मेथी शिजून देणार आहे. इथे मी मेथी छान परतून घेणार आहे, मेथीला पाणी सुटेस तोपर्यंत. आपली मेथी यामध्ये चांगली शिजली गेलेली आहे. मेथीला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पुन्हा थोडंसं बटर घालणार आहे आणि आपले सगळे मसाले घालणार आहे. गोडा मसाला, हळद, हिंग, साखर, मीठ, काळी मिरी पावडर, धने जिरे पावडर, सगळे मसाले यात घालून घेणार आहे. छान मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. तर यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट छान असं हलवून एकजीव करून घेणार आहे. छान असा वास सुटलेला आहे. यामध्ये मी साधारणतः एक कप दही घालून घेते. पुन्हा हलवून घेणार आहे मी दही घातल्यानंतर. पुन्हा एक दोन ते तीन मिनटं मी हलवून घेणार आहे दही घातल्यावर. ही पूर्ण प्रोसेस करताना मी गॅस अगदी बारीक आचेवर म्हणजे मध्यम आचेवर ठेवलेला आहे. छान आपलं दही काजू बदामची पेस्ट एकजीव झालेली आहे. यामध्ये मी वाटाणा थोडंसं साखर टाकून उकळून घेतला होता, तो ॲड करणार आहे. पुन्हा हलवून घेणार आहे. याला थोडी उकळी आली की आपण क्रीम टाकणार आहोत. छान आता आपल्या भाजीला उकळी यायला लागलेली आहे. यामध्ये मी आपली जी साई फेटून घेतली होती ती घालून घेणार आहे. यामध्ये आता मी क्रीम टाकून घेतलेली आहे, मलाई टाकून घेतलेली आहे. आता मी छान छान हलवून घेणार आहे आणि पुन्हा याला उकळी येऊन देणार आहे. मगजबी काजू आणि बदाममुळे आपली भाजी खूप घट्ट होते, त्यामुळे आपण याच्यात थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला जर तुम्हाला फक्त दूध घालायचं असेल तर तुम्ही दूधही घालू शकता, पाणी नाही घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी घालणार आहे. आपण जे मगाशी आपली कांदा काजू बदामची पेस्ट जी करून घेतली होती ते मिक्सरचं भांडं थोडंसं पाण्याने धुवून मी यात घालणार आहे आणि तेवढंच पाणी यामध्ये मी टाकणार आहे. पुन्हा याला तो उकळी येऊन देणार आहे आणि मग शेवटी दूध घालायचं. असे बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता यामध्ये मी कस्तुरी मेथी घालून घेणार आहोत, हाताने चुरगळून घेणार आहोत.
आणि गॅस छान असं हलवून घेतलं मी कस्तुरी मेथी टाकल्यानंतर. आता मी याला एक पाच मिनटं वाफेवर शिजवून देणार आहे झाकण ठेवून. पाच मिनटं झाले आहेत, आपली भाजी छान वाफलून तयार झालेली आहे. भाजी खूप घट्ट होते, त्यामुळे मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आता आणि पुन्हा एक पाच मिनटं वाफलून देणार आहे. तर पाणी घातलं आहे मी थोडंसं आपलं बा भांडं धुवून, आणि हे दूध आहे, दूध पण थोडंसं घालणार आहे आधी. जेव्हा तुम्हाला भाजी वाढायची आहे ताटामध्ये तेव्हा थोडंसं गरम करून ह्याच्यात पुन्हा दूध घालून घ्यायचं आणि मग वाढायची आणि मग वाढायची, कारण का भाजी ही घट्ट होत राहते. जर लगेच वाढणार असाल तर मग इतकं पातळपणा ठीक आहे, पण जर तुम्ही उशिरा वाढणार असाल, म्हणजे आधी बनवून ठेवणार असाल आणि नंतर करणार वाढणार असाल जेवायला, तर तर मग तेव्हा ज्यावेळेस तुम्ही भाजी वाढणार आहात त्यावेळेस थोडंसं पुन्हा दूध घालून मग भाजी वाढायची. आता मी ते अजून थोडंसं दूध घालते, कारण का आपण पाच मिनटं होऊन देणार आहोत ना. पूर्ण अर्धा कप दूध मी यामध्ये घातलेलं आहे. आता मी पुन्हा याला पाच मिनटं एकदम बारीक आचेवर, मंद आचेवरती एकदम वाफलून देणार आहे.
पाच मिनटं अशीच भाजी मध्यम आचेवर ठेवून भाजीला उकळी येऊन देणार आहे. भाजीला हलकी हलकी उकळी यायला लागलेली आहे. आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आपली भाजी आता ही पूर्णपणे छान अशी तयार झालेली आहे. आता मी भांड्यामध्ये काढून घेणार आहे भाजीला. आपली ही भाजी छान अशी ताटात वाढण्यासाठी सज्ज झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी बनवा आणि मग मला कमेंट करून सांगा कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ राहा.